नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, तो म्हणजे नातेपुते नगरपंचायत. म्हणजे नातेपुते शहरामध्ये असे अनेक गोरगरीब लोक आहेत, बेघर आहेत, की ज्यांना अजूनपर्यंत स्वतःचं हक्काचं घर नाही किंवा ज्यांना कुठेही स्वतःची जागा नाही. असे अनेक लोक आहेत की जे शासकीय जागेवरती अतिक्रमण करून राहत आहेत. तर अतिक्रमण शब्द का वापरला जातो? तर शासकीय भाषेमध्ये शासकीय जागेवरती जर एखाद्याने राहत असेल किंवा तिथं कुठल्याही प्रकारचं वापर होत असेल तर त्याला अतिक्रमण असं म्हणलं जातं, हे आपल्याला माहीत आहे. मग अशा लोकांचं काय करायचं ज्या लोकांना खरंच घराची आवश्यकता आहे किंवा त्यांना स्वतःच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, असं अन्न वस्त्र निवारा, म्हणजे निवारा हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. परंतु काही लोकांची परिस्थिती अशी असते, अनेक कारणाने असू शकते, त्यामुळं शासनाचे जे काही नियम आहेत मग ते घरकुला सं संबंधित असू द्या किंवा जिथं शासकीय जागेवरती लोकं राहतात, अतिक्रमण करून राहतात, त्या लोकांच्या नोंदी धरून त्या लोकांना स्वतःच्या हक्काचं घर निवारा देण्याचं एक प्रक्रिया असू द्या. तर आदरणीय पंतप्रधानजी यांनी सर्वांसाठी घरे ही जी संकल्पना तयार केली होती, मांडली होती जनतेपुढं, किंवा ते आता सध्या प्रक्रियेत आहे. ह्यासाठी शासनाने जे प्रयत्न सुरू आहेत त्या प्रयत्नाला कुठंतरी यश मिळण्यासाठी जी आवश्यक बाब आहे ते कुठंतरी होताना दिसत नाही. जसं की काही लोक बेघर आहेत, त्यांना कुठंही स्वतःचं घर नाही, अतिशय हालाकीची परिस्थितीमध्ये ते कुठंतरी राहत आहेत. मग ते शासकीय जागेवर असू द्या किंवा कुठे जी एखादी पडीक जागा असेल तर ते स्वतःचं झोपडं तयार करून राहत असू द्या किंवा शासकीय कुठलीही जागा असू द्या. त्यानंतर गरजू आहेत की त्यांना खरंच घरकुलाची गरज आहे, राहण्याची गरज आहे, निवाऱ्याची गरज आहे, किंवा अशी गरीब कुटुंब आहेत. असे कुटुंब जी शासकीय शासकीय दोन विषय येत आहेत लक्षात घ्या. एक म्हणजे जागा देऊन त्यांना घरकुल बांधून देणं आणि ज्यांना ऑलरेडी जागा आहे थोडीफार परंतु काही अडचणीमुळं त्यांना घरकुल मिळत नाही, अशा लोकांसाठी. मग ह्यामध्ये शासनाने सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की शासनाने काय लक्षात घेतलं पाहिजे की बाबा अशा लोकांचा शोध घेतला पाहिजे, अशा लोकांना कशा पद्धतीनं घरकुल मिळेल, त्यांना स्वतःच्या हक्काचं घर मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता विषय असा आहे की आपण अगोदरसुद्धा ग्रामपंचायत काळामध्ये असू द्या किंवा नगरपंचायत काळामध्ये असू द्या, आपण त्यावेळेचे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील किंवा आताचे मुख्याधिकारी साहेब असतील, ज्यावेळेस नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं त्यानंतर मुख्याधिकारी साहेब म्हणून आल्यानंतर जे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासन बसवलं होतं नगरपंचायतच्या वेळेस इलेक्शनच्या अगोदर, तर त्यावेळेस आपण त्यांना ग्रामपंचायत काळातले पत्र फॉरवर्ड करून पुढं दे नगरपंचायतच्या नावाने दिली होती की जी गोरगरीब लोक आहेत अशा लोकांना तुम्ही घरकुल देण्यासाठी काही प्रयत्न केला पाहिजे. मग त्यावेळेस त्यावेळेच्या मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा आपण अनेक शासन निर्णय दिले, त्यानुसार त्यांनी केलं पाहिजे. परंतु कुठंतरी राजकीय राजकीय इच्छाशक्ती जी असते ती कुठंतरी थोडीशी कमी पडते, त्यामुळंच अशा लोकांना जाणून बुजून डावललं जाते, हे स्पष्ट दिसत आहे नातेपुते शहरामध्ये. म्हणून माझी मागणी अशी आहे की नातेपुते शहरातील बेघर, गरजू व गरीब कुटुंबाची शासकीय जागेवर अतिक्रमणे आहेत, परंतु नोंद नाहीत, त्यांची नोंद घेण्यात येऊन तसेच ज्यांची नोंद आहे त्या अतिक्रमणावरती अशा सर्व पात्र कुटुंबांना घरकुल योजना आराखडा तयार करून विशेष प्रस्ताव प्रशासनाकडे पाठवण्यात यावा आणि त्यांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे, म्हणजे सर्वांसाठी घरे ही सरकारची योजना सत्यात नातेपुते शहरात उतरेल. अशा पद्धतीचं आपण एक पत्र नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजे पुढच्या सोमवारपासून आपण आमरण उपोषण जे घेतलेलं आहे त्या आमरण उपोषणामधला हा आपला पाच नंबरचा मुद्दा आहे. त्याचबरोबर ह्याला संलग्न करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की नातेपुते येथे जे पर्वतेश्वर माळ जिथं ज्योतिबा नगर म्हणून एक वसाहत निर्माण झालेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही अनेक गरीब आणि बेघर लोक आहेत की ज्यांना अत्यंत घराची किंवा निवाऱ्याची गरज आहे. अशा लोकांचं मतं, अशा गोरगरीब लोकांची, बेघर लोकांची मतं राजकीय पुढाऱ्यांना चालतात आणि सत्तेमध्ये तुम्ही येता, तुम्ही नगरसेवक बनता, नगराध्यक्ष बनता, नगर उपाध्यक्ष बनता, विविध विभागाचे नगरपंचायतचे सभापती बनता. मग अशा लोकांना तुम्ही नंतर त्या लोकांकडे तुम्ही लक्ष देत नाही, त्या लोकांच्या निवाऱ्याकडे तुम्ही लक्ष देत नाही. म्हणून नातेपुते नगरपंचायतला मी विनंती केलेली आहे, जर आपण तेरा ऑक्टोबरपर्यंत अशा लोकांचा प्रस्ताव तयार करण्या प्रस्ताव तयार केला पाहिजे आणि शासनाकडे तो पाठवला पाहिजे. जसं माढा टाईप सहनगरमध्ये सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं झालं किंवा अशा पद्धतीनं काय करता येईल का की एका ठिकाणी लोकांना शासकीय जागा उपलब्ध करून देऊन तिथं त्यांना घरकुलाची काही योजना तयार करता येईल का, ह्यासाठी नगरपंचायतला असणारे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी खरी आहे, परंतु ते कुठंतरी ह्या जबाबदारीपासून दूर जात आहेत अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. अनेक लोक माझ्याकडे येतात, सर घरकुलाविषयी बघावं लागतं, आम्हाला घरकुल मंजूर होणार आहे, आम्ही प्रयत्न करतोय, आम्हाला घराची अत्यंत गरज आहे. तर ह्या सगळ्यांचं जी लोक आहेत खरंच बेघर आहेत, गरजू आहेत, गोरगरीब लोक आहेत, ज्यांना खरंच गरज आहे आणि ते पात्र होऊ शकतात, जे अधिकाराचा वापर करून, ते लोकप्रतिनिधीच्या अधिकाराचा वापर करून असेल किंवा प्रशासनातील काही शासन निर्णय अधिनियम कायद्यानुसार त्यांना कसं त्यामध्ये घेता येईल, ज्याला जागा नाही त्यांच्यासाठी कशी शासकीय जागा उपलब्ध करून देता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यासाठी आपण ही लढाई सुरू केलेली आहे. तर नातेपुते शहरामध्ये जे खरंच गरजू आणि बेघर लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण ह्या लढाईमध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे. ज्या शासकीय जागेवरती आपण अतिक्रमण केलेलं आहे किंवा ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांनी त्यासाठी घरकुल कशा पद्धतीनं उपलब्ध शासनाकडून करून देता येईल यासाठी आपली लढाई आहे. त्यासाठी आपण हे आमरण उपोषण जे घेतलेलं आहे तर त्या संदर्भात तेरा ऑक्टोबरपर्यंत नातेपुते नगरपंचायतकडून काय लेखी स्वरूपात येते तर त्यावर काय निर्णय घेतला जातो ह्याच्यावरून आपलं तेरा तेरा ऑक्टोबरला जे आपलं आमरण उपोषण आहे त्यातलाही पाच नंबरचा मुद्दा आहे. मग त्या मुद्द्याच्या संदर्भात काय आपल्याकडं उत नगरपंचायतकडून येते ते आपण बघूया. अन्यथा आमरण उपोषण ही गोष्ट आपली आहे आणि अनेक मुद्दे आहेत असे आपले त्यामध्ये, त्या सर्व मुद्द्याचे जोपर्यंत नातेपुते नगरपंचायतकडून दखल घेतली जात नाही किंवा त्या प्रक्रिया होत नाही तोपर्यंत आपण आपल्या तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आमरण उपोषणाच्या मुद्द्यावर आपण ठाम आहे हे त्या माध्यमातून सांगतो. आजपासून दररोज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत जे काय आपले मुद्दे आहेत त्या प्रत्येक मुद्द्यावरती तुमच्यासमोर येऊन मी तुम्हाला नातेपुतेकरांना आपल्या लोक सामाजिक विषयाला जे मी विषय घेतलेला आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. हे आमरण उपोषण का आहे, लोकहिताचं का आहे, ते तुम्हाला त्यातून प्रत्येक दिवशी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देण्यात येणार आहे. आजचा विषय जो होता की बेघर, गरजू आणि गरीब कुटुंब आहेत ज्यांचं शासकीय जागेवर अतिक्रमण आहे परंतु त्यांची नोंद घेतली जात नाही, त्यांची नोंद घेण्यात यावी आणि ज्यांची नोंद आहे अशांना घरकुल मिळालं नाही तर त्यांना घरकुल देण्याची योजना योजना तयार करण्यात यावी, प्रस्ताव तयार करण्यात यावा, शासनाने पाठवण्यात यावा आणि ज्यांची नोंद नाही त्यांचं नोंद करून त्यांचा प्रस्ताव पाठवण्यात यावा घरकुलासाठी. ही त्या माध्यमातून नातेपुते नगरपंचायतला विनंती आहे आणि अशा लोकांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा ह्या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी मला व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअपला करा, व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा फोन करा. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. पुन्हा एकदा सांगतो चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. नातेपुते शहरात राह रहिवासी असणारं, नातेपुते शहरातले सगळे कागदपत्र असणारे असे जे लोक आहेत त्यांनी पुढं आलं पाहिजे आणि ह्यासाठी लढाईत सहभागी झालं पाहिजे, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.